नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अमळनेर बाजार समिती दोन हजार क्विंटलची आवक प्रतचाफा किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार तीनशे चाळीस तर कमाल पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती तीन हजार चारशे क्विंटलची आवक किमान दर चार हजार आठशे पंधरा, सर्वसाधारण पाच हजार पासष्ट तर कमाल पाच हजार एकशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती एक हजार सहाशे चार क्विंटलची आवक प्रत लोकल किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे दोन तर कमाल पाच हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रत चाफा पाचशे शहाण्णव क्विंटलची आवक किमान दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण पाच हजार दोनशे तर कमाल पाच हजार दोनशे पंच्याहत्तर. अमळनेर बाजार समिती प्रत काबुली दोन हजार क्विंटलची आवक किमान दर सहा हजार, सर्वसाधारण व कमाल दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती दुधनी एकशे ब्याण्णव क्विंटलची आवक प्रत लोकल किमान दर पाच हजार, सर्वसाधारण व कमाल दर पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली बाजार समिती एकशे पन्नास क्विंटलची आवक प्रत चाफा किमान दर चार हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार पन्नास तर कमाल पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती प्रत गरडा एकशे एक क्विंटलची आवक किमान दर चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार एकशे पस्तीस तर कमाल पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रत लाल त्र्याहत्तर क्विंटलची आवक किमान दर सात हजार तीनशे ऐंशी, सर्वसाधारण आठ हजार पाचशे तर कमाल नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे शेतमालाचे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.